नमस्कार शेतकरी मित्रांनो, परभणी जिल्हा pik vima दोन हजार तेवीस चोवीस मिळत असलेल्या pik vima नुकसान भरपाई संदर्भात महत्त्वाचं असं एक अपडेट आहे. अपडेट असं आहे शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामातील स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत पिकांचे नुकसान झाले म्हणून तक्रार केलेल्या कापूस व तूर विमाधारक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणे सुरू झालेली आहे. त्यानंतर रब्बी हंगामातील पिकांचे स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत नुकसान झाले म्हणून तक्रार करणाऱ्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेल. त्यानंतर खरीप हंगामात उंबरठा उत्पादनापेक्षा पीक कापणी प्रयोगात कमी उत्पादन आलेल्या पिकांची विमाधारक शेतकऱ्यांस नुकसान भरपाई मिळण्यास सुरुवात होईल. त्यानंतर मित्रांनो, खरीप व रब्बी हंगामात ज्यांनी स्थानिक नैसर्गिक आपत्ती बाबी अंतर्गत नुकसान झाल्याची तक्रार केली होती व त्यांची तक्रार ग्राह्य धरण्यात आली अशा पात्र शेतकऱ्यांनाच pik vima नुकसान भरपाई ही मिळणार आहे. वरील सर्व प्रकारची नुकसान भरपाई रक्कम आपल्या खात्यात जमा होण्यास दोन ते तीन आठवड्याचा कालावधी लागू शकतो. शेतकऱ्यांनी विमा रक्कम जमा झाली नाही यासाठी तक्रार करण्यापूर्वी आपले सर्वात शेवट आधार लिंक झालेले बँक खाते तपासूनच मग तक्रार करण्यासाठी तालुका किंवा जिल्हा पातळीवर यावे, जेणेकरून आपला बहुमूल्य वेळ व पैसा वाचेल. तर हे होतं एक परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भात महत्त्वाचं असं एक अपडेट. भेटूया अशाच एका नवीन अपडेट नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.